खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारार्थ खारघर आणि कळंबोलीत महायुतीच्या वतीने भव्य बाईक रॅलीने जोरदार शक्ती प्रदर्शन. मावळ लोकसभा मतदारसंघातील शिवसेना महायुतीचे उमेदवार खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारासाठी खारघर आणि कळंबोली शहरात महायुतीच्या वतीने भव्य बाईक रॅली काढून जोरदार शक्ती प्रदर्शन करण्यात आले. कळंबोली शहरात रात्री झालेल्या सभेत खासदार श्रीरंग बारणे यांनी विरोधकांना चांगलेच धारेवर धरले. खासदार श्रीरंग बारणे यांच्या प्रचारार्थ काढण्यात आलेल्या रॅलीमध्ये आणि सभेस आमदार प्रशांत ठाकूर, भाजपचे क्लस्टर प्रमुख बाळासाहेब पाटील, शिवसेनेचे जिल्हाप्रमुख रामदास शेवाळे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश सरचिटणीस भीमसेन माळी, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख परेश पाटील, तालुका प्रमुख रुपेश ठोंबरे तसेच भाजप आणि महायुतीच्या घटक पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Panvel.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.